आपल्या पक्षाचा देशभरात विस्तार करून केंद्रात महत्वाची भूमिका बजावण्याचं स्वप्न पाहणारे बीआरएसचं राष्ट्रीय नेतृत्व तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री K. Chandrashekar Rao यांचा स्वप्नातला ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे Medigadda कालेश्वर. महाराष्ट्र तेलंगणा सीमेवरून वाहणाऱ्या गोदावरी नदीवर 80,000 कोटी रुपये खर्च करून उभारलेला हा जो सिंचन प्रकल्प आहे, या सिंचन प्रकल्पाची गेल्या वर्षी जी वाईट अवस्था समोर आली आहे त्यामुळे K. Chandrashekar Rao यांच्या स्वप्नातला हा प्रकल्प आता धोकादायक अवस्थेत आला आहे असं हे निष्पन्न झालेलं आहे. मी सध्या त्या प्रकल्पाच्या ठिकाणी आहे. तेलंगणाला हरित क्रांती सुजलाम सुफलाम करू शकेल असा प्रोजेक्ट असल्याचं K. Chandrashekar Rao यांचं मत होतं. मात्र त्याच्यातला फोलपणा तेलंगणाच्या गेल्या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उघड झाला होता. या ठिकाणी जे मोठे पिलर आहेत हे जे उभारण्यात आलेले 88 दरवाजे या ठिकाणी आहेत, त्यामधल्या या पिलरला तडे गेले होते आणि तडे सुद्धा असे नाही तर भयानक पद्धतीचे तडे गेलेले आहेत आणि अनेक ठिकाणी जे आहेत तडे गेल्यासोबतच वेगळ्या पद्धतीचं जे निकृष्ट दर्जाचं बांधकाम आहे ते उघड झालेलं आहे. पूल हा यावर बांधण्यात आलेला खचलेला आहे, त्याची आता दुरुस्ती सुरू झालेली आहे. युद्ध पातळीवर ही दुरुस्ती केली जात आहे, कारण पावसाळ्याच्या तोंडावर हा प्रकल्प धोकादायक अवस्थेत जाऊन कोसळू नये ही भीती आता व्यक्त होत आहे. NDA म्हणजे राष्ट्रीय बांध सुरक्षा प्राधिकरणाच्या निर्देशानुसार ही दुरुस्ती केली जात आहे. या ठिकाणी आपण बघू शकता निकृष्ट दर्जाचं जे बांधकाम कशा पद्धतीचं होतं, जे तडा गेलेला जो स्वरूप आहे ते किती मोठं तडा गेलेला आहे या पिलरला आपल्याला त्यातून दिसून पडते. लाखो क्युसेक्स पाणी थांबवण्यासाठी हा प्रकल्प आहे, ज्यामध्ये 50 लाख क्युसेक्स पर्यंत पाणी रोखून धरलं जाऊ शकतं. मात्र अशा पद्धतीचं जे निकृष्ट दर्जाचं उघड झाल्यानंतर आता एवढं पाणी हा प्रकल्प रोखून धरण्याची शक्यता नाही आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्र तेलंगणा सीमेवरच्या दोन्ही बाजूच्या गावांना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे युद्धपातळीवर तेलंगणा सरकारनं हे काम सुरू केलेलं आहे. दिवस रात्र या ठिकाणी गोदावरीचं जे भव्य पात्र त्या ठिकाणी टिप्पर फिरत आहेत, JCB आहेत, मातीचा भराव टाकला जात आहे. त्यासोबतच या ठिकाणी अशा पद्धतीनं हे जे पिलरची दुरुस्ती केली जात आहे, दारं काढण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तेलंगणा सरकारने चौकशी सुरू केलेली आहे आणि यामध्ये अनेक ठिकाणी धाडी सुद्धा टाकण्यात आल्या होत्या. सिंचन प्रकल्पातले जे मोठे अधिकारी त्यावेळी जे कार्यरत होते, यात K. Chandrashekar Rao आणि त्यांचे जवळचे लोक हे संपूर्ण टार्गेटवर आहेत, रेवंत रेड्डी यांच्या सरकारच्या रडारवर आहेत आणि आता या प्रकल्पाच्या माध्यमातून K. Chandrashekar Rao यांच्यावर कारवाई करण्याची मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी घोषणा सुद्धा केलेली आहे. त्यामुळे दक्षिण भारताच्या राजकारणाचं वादळ उठवू शकणारा हा जो प्रकल्प आहे याचा फटका के चंद्रशेखर राव यांना विधानसभा निवडणुकीत बसला होता. तब्बल 15 ते 20 जागांवर के चंद्रशेखर राव यांना फटका बसला होता. आता या प्रकल्पाची दुरुस्ती झाल्यानंतर हा प्रकल्प कितपत कामी येईल, त्याची उपयुक्तता राहील का हे आपल्याला पाहावं लागेल. कारण याची जी क्षमता होती ती गेल्या वर्षी पावसाळ्यापर्यंत काही जाणवलं नाही, मात्र पावसाळ्यानंतर या पिलरच्या अशा पद्धतीचे जे भेगा आहेत, तडे गेलेलं हे जे पिलर आहेत ते सगळं उघड झालं होतं. 80,000 कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आलेला हा जो प्रकल्प आहे, आता याची दुरुस्ती जरी होत असली तरी या दुरुस्तीचा खरंच फायदा होईल का भविष्यात हे पाहावं लागेल. दोन्ही राज्याच्या सीमावर्ती भागातल्या जनतेच्या जीवाची सुरक्षितता या प्रकल्पामुळे खरंच टिकून राहील का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. Mahesh Tiwari, news 18 lokmat, Maharashtra Telangana सीमा, Medigadda, कालेश्वर.